नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, R R B A L P railway A L Peechi form भरण्याची आज लास्ट तारीख आहे. तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर लवकर फॉर्म भरा, आज शेवटची तारीख आहे. बघा, बरेच विद्यार्थ्यांनी पेमेंट केलेलं आहे पण ते फेल्युअर दाखवत आहे आणि अकाउंटमधून जे पैसे आहे ते कट झालेले आहे. त्यांनी पुन्हा पेमेंट करा, ते जे तुमचे पैसे कट झाले ते तुमच्या अकाउंटमध्ये पुन्हा येतील. त्यामुळे तुम्ही पेमेंट करून घ्या, ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये परत येतील. आज शेवटची तारीख असल्यामुळे साईट बिझी राहू शकते, त्यामुळे लवकर पेमेंट करा आणि ज्यांनी फॉर्म भरला नसेल त्यांनीही लवकर फॉर्म भरा. आणि तुम्हाला जर फॉर्म भरण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. R R B A L पीच्या अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.